नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण तांदळाची खीर खमंग व टेस्टी कशी बनवायची ते आपण पाहूया. शुभ कार्यासाठी किंवा अचानक पाहुणे आले त्यांच्यासाठी. तर इथं मी कोलम तांदूळ पाऊण वाटी घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. साहित्य पाहू आपण. भिजवून घेतलेलं तांदूळ, खिसून घेतलेलं खोबरं, ड्रायफ्रूट, पाऊण वाटी साखर, जायफळ विलायची पावडर, चारोळे, चार चमचे तूप घेतलेलं आहे. पाणी तांदळातलं काढून हे आता मिक्सरवरती आपण जाडसर भरडून घ्यायचं आहे. हे तांदूळ भरडून घेतल्यामुळं खीर शिजायला वेळ लागत नाही. दहा मिनिटात खीर शिजून तयार होते, दाटसर होते. त्यासाठी हे असं भरडून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, असं रव्यासारखं बनवून घ्यायचं आहे जाडसर. पॅनमध्ये तो एक चमचा तूप टाकून आपण हे साहित्य आता भाजून घेऊत. सुरुवातीला चारोळे टाकलेत, नंतर बदाम पिस्त्याचे काप आहेत, खिसून घेतलेलं खोबरं हे टाकून कमी गॅसवरती हे दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर ओला नारळ किसून टाकू शकता. माझ्याकडे सुक्कं खोबरं आहे म्हणून ते खोबरंच मी टाकलेलं आहे. हे भाजलेलं आहे साहित्य, आता आपण हे काढून घेऊत.
अभी की माँ की तबीयत बहुत खराब
आणखीन पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून तांदूळ भरडून घेतलेला आहे का ते पॅनमध्ये आठ नऊ मिनिट कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं, सारखं उलटण्याने हे असं
दवा समझ के पी ले। अच्छा ऐसा ही है।
आलटून पलटून घ्यायचं आहे. हलकासा रंग येऊ द्यायचा आहे तांबूस. तुपावरती खमंग भाजून घ्यायचं. आपल्या खिरीची आणखीन चव वाढते हे असं तांदूळ भाजून घेतल्यानंतर. अशा माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून पाहू शकता. हे आता चांगलं भाजलेलं आहे.
उकळून ठेवलं होतं दूध, ते उकळतंच दूध त्यामध्ये टाकायचं आहे.
जकड़ बांगड़ू कैसा रहेगा?
थंड टाकायचं नाही, उकळतं दूध टाकलेलं आहे. उलटण्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते आपल्या पॅनला चिटकू नये, गुटळ्या होऊ नयेत म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे भाजून घेतलेलं साहित्य टाकलं, ते पण आपल्या खिरीबरोबर शिजवून खिरीची चव आणखीनच वाढते. कमी गॅसवरती दहा मिनिट शिजवून घ्यायचे आहे. हे आपली आता खीर शिजलेले आहे, दाटसर झालेली आहे, पाहू शकता. कोणतेही गोड पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये विलायची जायफळ पावडर आवश्यक वापरावी, त्यामुळे गोड पदार्थाची आणखीनच चव वाढते. त्यासाठी आपण वापर करायचा आहे. पाऊण वाटी साखर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती पाच मिनिट ही खीर शिजवून घ्यायची. पाहू शकता दाटसर खीर झालेली आहे. हे झाली खमंग व टेस्टी चटपटीत दहा मिनिटात खीर तयार. तर कशी वाटली मी बनवलेली खीर? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. मस्त खा, स्वस्त रहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.